नमस्कार मित्रांनो, Pravin Vitekar या यूट्यूब चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत. मित्रांनो, कसे आहात? मजेत ना? असायलाच पाहिजे. मित्रांनो, काही दिवसापूर्वी आपण बरेचसे सुरक्षा रक्षक हे आपला यूट्यूब चॅनल हा व्हॉट्सअपवरती पाहतात आणि साहेब म्हणतात की आम्हाला तो व्हिडिओ आलाच नाही. का आला नाही? कारण आपण चॅनल सबस्क्राईब करत नाही. चॅनल हा एक वेळेस सबस्क्राईब करायचा आहे मित्रांनो. कशा प्रकारे? हा अशा प्रकारे एक वेळेस सबस्क्राईब करायचा आहे आणि जे बेल आयकॉन आहे ते बटन दाबा आणि त्याला ऑल करा, म्हणजे यूट्यूब आपल्याला नोटिफिकेशन जसं नवीन व्हिडिओ येतील तसे नवीन व्हिडिओज येतील. मित्रांनो, आपला चॅनल आपल्या सहकाऱ्यांना, आपल्या मित्रपरिवारांना, सर्वांना आपला हा चॅनल त्याची लिंक पाठवा आणि त्यांना चॅनल सबस्क्राईब करायला सांगा. <clears throat> मित्रांनो, अधिक वेळ काय तुमची घेत नाही आहे, आपण आपल्या विषयाकडे जाऊया. कारण आत्ता सध्याचा जो आपला विषय आहे तो सुरक्षा रक्षकांनी हे जे युनिफॉर्म बदलीचा जो विषय आहे तो आता सुरक्षा रक्षकांनी हातामध्ये घेतला आहे. हा जो लढा आहे तो लढा आता स्वतंत्र सुरक्षा रक्षक लढत आहेत. मित्रांनो, मागेच काही दिवसापूर्वी सुरक्षा रक्षकांनी शहापूर आसनगाव या ठिकाणी एक मेळावा आयोजित केला होता आणि त्या मेळाव्यामध्ये तेथील सुरक्षा रक्षक जे आपले हरडबंधू असतील किंवा योगेशदादा असतील, <clears throat> Shailesh, असंख्य तिथे असणारे जे सुरक्षा रक्षक होते, पुण्यावरून आलेले आपले शेख आला होता आणि एक बरेचसेच सुरक्षा रक्षक हा येणार असे मला फोनसुद्धा आले होते. आणि मीच त्यांना म्हटलं की त्या सुरक्षा रक्षकांनी अशा ठिकाणी आयोजित केलेले आहे, आपल्या मुंबईमधल्या सुरक्षा रक्षकांनी आयोजित केले, तुम्ही एवढ्या लांबून येणार हे काही बरोबर नाही आहे, एवढ्या लांबून येण्याची काही आवश्यकता नाही आहे, तुमचा पाठिंबा <clears throat> संपूर्णतः मिळाल्यासारखा आहे. तर ज्यावेळेस खरोखरच गरज पडेल, भासेल त्यावेळेस आपल्याला, त्यावेळेस मात्र नक्की तुम्हाला तिथे त्या सुरक्षा रक्षकांच्या हाकेला सुरक्षा रक्षक धावून आला पाहिजे. मित्रांनो, त्या ठिकाणी जे नियोजन <clears throat> आणि जे सुरक्षा रक्षकांनी आयोजन नियोजन केलं होतं खूप छान होतं, खूप छान तिथे नियोजन सर्व काही झालं आणि तेथूनच आपल्या सर्व सुरक्षा रक्षकांनी एक ठाण गाठ मनाशी बांधली की हां, आता आपण पाठीमागे नाही हटायचे. कारण तेथे जे मेळावा आयोजित केला होता तो सुरक्षा रक्षकांनी केला होता. तेथील स्थानिक जे सुरक्षा रक्षक आहेत त्या सुरक्षा रक्षकांनी मेळावा आयोजित केला होता. मित्रांनो, मेळावा जर छोटा जर असेल <clears throat> तर त्याला आर्थिक बाबीसुद्धा आहेत, हॉल आहे, चहा पाण्याचा खर्च आहे, इतरही त्यांना खर्च आहे, तर तोसुद्धा त्या सुरक्षा रक्षकाने घेतला. मित्रांनो, मग विचार करा, कुठेही जरी काय करायचं असेल तर <clears throat> आर्थिक परिस्थितीसुद्धा आपल्या सुरक्षा रक्षकाची जेमतेम आहे आणि त्यातूनसुद्धा आपल्या संपूर्ण सुरक्षा रक्षकांच्या हितासाठी <clears throat> असे मेळावे आपण आयोजित करतायत सुरक्षा रक्षक.
तर त्या ठिकाणी भरभराटून आपण आलं पाहिजे मित्रांनो, फक्त बोलतच राहून उपयोग नाही, तर तिथेपर्यंत पोहोचलं पाहिजे, त्यांच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे. तेथील सुरक्षा रक्षकांनी काय ठरवलं की हां, आता आपला येणारा जो विधानसभा आता येऊन ठेपलेली आहे, काही महिन्यात होणार आहे, <clears throat> तर त्याच्यासाठी आपल्या सुरक्षा रक्षकांनी ठरवलं की आपण जे जे मतदारसंघामध्ये आपले सुरक्षा रक्षक आहेत त्या त्या मतदारसंघामधल्या सुरक्षा रक्षकांनी आपल्या त्या <clears throat> आमदार साहेबांच्याकडे जायचं आहे आणि त्यांना एक आपलं पत्र द्यायचं आहे आपल्या सुरक्षा रक्षकांनी. त्याचा मायना आपण व्हॉट्सअपद्वारे सर्वांना पाठवलेला आहे, तुम्ही पाहत असाल. <clears throat> संपूर्णतः सुरक्षा रक्षकांनी तो मायना मागून घेतलेला आहे आणि प्रत्येकजण आपापल्या पद्धतीने चालू केलेला आहे. मित्रांनो, तुम्हाला सांगण्यास आनंद होतोय की आम्ही बदलापूरमध्ये आपले आमदार किसन कथोरे साहेब हे तर नेहमी सुरक्षा रक्षकांची बाजू या ठिकाणी मांडत असतात. त्यांच्या बैठकासुद्धा आपल्या कामगार मंत्री महोदयासोबत झालेल्या आहेत. <clears throat> आणखीनही बैठकीचं त्यांनी पत्र दिलेलं आहे आणि आत्तासुद्धा आपण पत्र दिले. आपण पत्र सुरक्षारक्षक सामाजिक उत्कर्ष सेवा संस्था ही सुद्धा आपल्या सुरक्षा रक्षकांच्या पाठीशी नेहमीच आहे आणि त्या संस्थेमार्फत आपण हे पत्र दिलेलं आहे आणि त्यांनी ते आता कव्हरिंग लेटरसुद्धा देणार आहेत. तुम्ही स्क्रीनवरती पाहताय, <clears throat> आपल्याला कव्हरिंग लेटरसुद्धा मिळणार आहे आणि ते मंत्री महोदयांना आपली जी काही मागणी आहे सुरक्षा रक्षकांचा युनिफॉर्म बदलीचा, ती मागणी आता ते घेत आहेत. त्याचप्रमाणे शहापूरमधले <clears throat> जे आमदार आहेत, शहापूरमधले आमदार आहेत ते दौलत दरोडा साहेब जे आहेत ते सुद्धा शहापूर मतदारसंघामधल्या आपल्या तिथल्या स्थानिक सुरक्षा रक्षकांनी त्यांची जाऊन गाठभेट घेतली. त्यांना जो आपला जो सुरक्षा रक्षकांचा जो प्रश्न आहे की बाबा युनिफॉर्म साहेब आम्हाला बदली झाला पाहिजे, आजच्या युगातला सुरक्षा रक्षक हा नीटनेटका चांगला दिसला पाहिजे आणि तो सुरक्षा रक्षक म्हणून दिसला पाहिजे साहेब आणि त्याला मान सन्मान त्या पद्धतीने मिळाला पाहिजे, तशी हा मला युनिफॉर्म हा पाहिजे, ती वर्दी जी आहे ती तशी पाहिजे, <clears throat> अशी साधक बाधक मागणी आहे हो सुरक्षा रक्षकांची. आणि त्यांनीसुद्धा चांगला प्रतिसाद दिला. ते म्हणाले की नक्कीच मी ही जी बाब आहे ती पत्रव्यवहारसुद्धा करणार आणि येत्या पावसाळी अधिवेशनामध्ये हा तुमचा जो काही प्रश्न आहे तो प्रश्नसुद्धा मांडणार, एवढं छान म्हणाले. आणि परत आणखीन त्यांनी एक वेळ सांगितले की आम्हीही जोर लावतो, तुम्हीही सगळ्या पद्धतीनं संघटना प्रतिनिधींनासुद्धा सांगा की आवर्जून तुम्हीसुद्धा हा प्रश्न उचलून धरा. प्रत्येकाने हा प्रश्न जर उचलून धरला तर तुमचा प्रश्न हा नक्कीच तडीस जाईल, अशीही त्यांनी ग्वाही दिली. मित्रांनो, त्याचप्रमाणे कर्जतमधले <clears throat> Mahendra Thorave साहेब, आपल्या कर्जत खालापूर मतदारसंघामधले जे काही सुरक्षा रक्षक आहेत त्यांनीसुद्धा आता पत्रव्यवहार केलेला आहे आणि त्यांच्याकडूनही हेच अपेक्षित सुरक्षा रक्षकांनी झालं की साहेब तुम्हीसुद्धा <clears throat> येत्या पावसाळी अधिवेशनामध्ये हा प्रश्न घ्यावा आणि आम्हाला एक कव्हरिंग लेटर द्या, म्हणजे मंत्री महोदयांना, कामगार मंत्री महोदय जे आपले आहेत सुरेश खाडे साहेब यांना ते पोच करता येईल आणि त्यांची मागणी जी आहे ते लिखित स्वरूपामध्ये आपल्या ह्या सुरक्षा रक्षकांच्या मागणीचे तिथंपर्यंत पोचेल आणि तुम्हीही तुमच्या पद्धतीनं पोचवा. तर त्यांनीही सुद्धा सांगितले की हो नक्की, <clears throat> जे जे मित्र आपल्याला मित्रांनो जे जे आपल्याला भेटतायत ते म्हणतायत की हा नक्की आम्ही तुम्हाला मदत करू, परंतु फक्त आपण इथंपर्यंतच थांबून चालणार नाही मित्रांनो, त्यांना आठवण करून दिली पाहिजे आणि नेहमी त्यांच्या संपर्कामध्ये राहिलं पाहिजे. हां, आपण आता एवढंच बोललो आहे आणि परत आपण विसरून जाणार आणि ते करतील अशातलं नाही. कोणताही मतदारसंघामधले आमदार साहेब असतील, लोकप्रतिनिधी आहेत मित्रांनो, त्यांच्याकडे प्रत्येक विभागातले प्रत्येक कोणी छोटा मोठा सर्व काय त्यांच्याकडे येत असतात. <clears throat> काही कामानिमित्त येत असतात, काही मैत्रीपूर्ण येत असतात आणि बरेचसेच असे लोक भेटत असतात त्यांना. त्यांच्याकडेही कामाचा ओघ हा भरपूरसा असतो, <clears throat> त्यामुळे त्यांच्याकडे जो ओघ जो आहे तो भरपूरसा आहे. त्याच्यामध्ये आपल्याला आपला जो भाग आहे तो त्यांना आठवण करून द्यायचा आहे बरं का मित्रांनो, आठवणही नक्की करून द्यायचं आहे. इथंपर्यंतच आपण हे थांबायचं नाही, कारण लढा हा आपल्याला द्यायचा आहे मित्रांनो. प्रत्येक ठिकाणी वारंवार आपल्याला जाऊन भेटून त्यांना त्या ठिकाणी आठवण करून द्या की साहेब आम्ही हा असा असा प्रश्न घेतला होता, तो प्रश्न आता तुम्ही मंत्री महोदयांच्या पुढे मांडा आणि तो घ्या, हे आठवण करून द्यायचं आहे मित्रांनो. पुणे जिल्ह्यामधलं आपले सुरक्षा रक्षक आहेत, त्यांनीसुद्धा तयारी केली. काही मुंबईमधले आहेत, वरळीमधले सुरक्षा रक्षक आहेत. आपल्याला ना मित्रांनो काही सुरक्षा रक्षकांचे फोनसुद्धा आले आणि म्हणाले की साहेब हे या पक्षाचे आहेत, ते त्या पक्षाचे आहेत. मित्रांनो, मी मागेसुद्धा सांगितलं, आपण तिथे काही त्या बैठकीमध्ये आयोजित केलं होतं, ते बैठक काय तिथे सर्व सुरक्षा रक्षकांनी ठरवलं की हां आपल्या मतदारसंघामधले ज्यांना आपण वोटिंग करतो ना, आपला मतदारसंघ आहे, आपण त्या मतदारसंघातला तो कोणत्याही पक्षाचा असो, पक्षाचा आणि आपण काय पक्ष घेऊन बसलेलो नाही मित्रांनो, कोणत्याही पक्षाचे का असेनात <clears throat> त्या त्या पक्षातल्या त्या त्या मतदारसंघातल्या सुरक्षा रक्षकांनी कोणत्याही पक्षाचे आमदार साहेब असोत, विधान परिषदेचे असोत, विधानसभेचे असोत, कोणतेही असोत, आपल्या विभागामधले जर असेल तर त्यांना हा पत्रव्यवहार मित्रांनो तुम्ही करायचा आहे. त्यांच्याकडून आपल्याला रिसिव्ह कॉपी घ्यायची आहे आणि त्यांना आवर्जून सांगायचं आहे की साहेब तुम्ही हे कव्हरिंग लेटर तुमचं ह्याच्यामध्ये बनवावे आणि ते मंत्री महोदयांना द्यावे आणि त्यांनासुद्धा विनंती करावी की या विभागामधून या सुरक्षा रक्षकांच्या अशा अशा प्रकारची मागणी आहेत, त्याच्यावरती आपण विचारविनिमय करून आपण निर्णय घ्यावा बरं का मित्रांनो. असं सुद्धा आपल्याला <clears throat> सर्वांना सांगायचं आहे. महाराष्ट्रातील इतर जिल्ह्यामधले सुरक्षा रक्षक, कोल्हापूरमधले, सांगलीमधले, नाशिकमधले, रत्नागिरीमध्ये जे काही सुरक्षा रक्षक आहेत त्यांनीसुद्धा आता व्हॉट्सअपवरती मागवून घेतले. ते सुद्धा म्हणाले की हां साहेब, आम्ही आमच्या <clears throat> पत्रव्यवहार कोणाच्याही संघटनेच्या लेटरपॅडवरती केलं तरीसुद्धा चालेल, वैयक्तिक तुम्ही पत्र जे बनवलं A4 साईजवरती जे सुरक्षा रक्षक करतायत तसंसुद्धा चालेल. कशाही पद्धतीनं तुम्ही प्रत्येक विभागातल्या आमदार साहेबांच्यापर्यंत पोहोचायचं आहे आणि त्यांना हीच विनंती करायची आहे. कशाही पद्धतीनं पत्रव्यवहार मित्रांनो तुम्ही करा. जो पत्रव्यवहार आपल्या सुरक्षा रक्षकांनी मागणी आहे ती मागणी एकच आहे, आजच्या युगातला आमचा सुरक्षा रक्षक हा नीटनेटका झाला पाहिजे आणि वर्दी ही बदल झालाच पाहिजे. मित्रांनो, वर्दीमध्ये आत्ताच ही वेळ आलेली आहे, ठेपलेली आहे आणि याच्यासाठी आळस करून चालणार नाही, वेळ दौडून चालणार नाही. म्हणूनच पुनश्च एक वेळ मी आपल्यासमोर आलो आहे की वेळ घालवू नका. आत्ता वेळ आलेली आहे, ह्याच्यामध्ये फास्ट काम करायचं आहे. ह्याच्यामध्ये फास्ट जेवढं तुम्ही काम कराल तेवढं तुम्हाला ह्याच्यामध्ये चांगला काय म्हणतात त्याला प्रतिसाद जो आहे तो मिळत जाईल. हा विषय इथेच ठेवायचा नाही. आनंदाची बाब मित्रांनो सांगितले नाही की हा लढा जो आहे तो सुरक्षा रक्षकांनी घेतला आहे. <clears throat> ज्यांना ज्यांना ज्यांच्या प्रतिक्रिया येत आहेत का नाही ते फार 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 चांगले येतात. बरेचसे संघटना प्रतिनिधी म्हणाले की प्रवीण, आम्ही इतक्या दिवस <clears throat> आंदोलन उपोषण केले त्यावेळेस सुरक्षा रक्षक कोणी येत नव्हते आणि आता सुरक्षा रक्षकांनीच हे आंदोलन हातामध्ये घेतले. ही फार आनंदाची गोष्ट आहे मित्रांनो. ज्यावेळेस सुरक्षा रक्षक खराखर उतरतो ना त्यावेळेस, कारण 1981 साली जे आपलं मंडळ स्थापन झालं ना मित्रांनो, त्यावेळेस 1978 पासून सुरक्षा रक्षकांच्यामध्ये चळवळ पहिली निर्माण झाली. सुरक्षा रक्षकांच्यामध्ये चळवळ निर्माण झाली कारण त्यावेळेस ठेकेदारांचं एवढं अधिराज्य होतं, पगार दिला तर दिला नाही तर नाही, पगारही द्यायचे नाही तर सुविधा तर सोडूनच द्या मित्रांनो, अशी अवस्था होती. दुर्व्यवस्था म्हणजे विचारू नका इतकी त्या ठिकाणी त्यावेळेस त्या परिस्थितीमधल्या लोकांची होती आणि त्या ठिकाणी ती लोकं खूप त्रस्त झाले होते, आंदोलन करायचं होतं, सर्व काय करायचं होतं. नेतृत्व त्यांना मिळालं ते कैलासवासी माधवराव भोसले साहेब. आणि भोसले साहेब हे असं नेतृत्व मिळालं, त्या नेतृत्वानं आपल्या <clears throat> असा काही चमत्कार घडवून आणला की सरकारला 1981मध्ये हा कायदा बनवावाच लागला मित्रांनो. म्हणूनच ज्या सुरक्षा रक्षकांनी जो खरोखरच पहिलं जे <clears throat> कारण माधवराव भोसले साहेबांना काय स्वप्न पडलं होतं का काय असं हे झालं होतं नाही, त्यांच्या पाठीशी उभे राहिला तर सुरक्षा रक्षक, सच्चा सुरक्षा रक्षक तळमळीने जो उभा राहिला, त्यांचे साथीदार त्यांच्या खंबीरपणे त्यांच्या पाठीशी उभे राहिले आणि हा लढा जिंकले. आपल्याला प्रत्यक्षात तसंच मित्रांनो करायचं आहे. आपल्याला संपूर्णतः सुरक्षा रक्षक एकजूट घेऊन आपल्याला हा लढा द्यायचा आहे. नेतृत्व हे करण्यासाठी आपल्याला <clears throat> नेतृत्व मिळणार, परंतु सुरक्षा रक्षक पहिले तयार झाले पाहिजेत. हा आनंदाची गोष्ट आहे की सुरक्षा रक्षक आता लढ्यामध्ये उतरलेत मित्रांनो. हे असेच सुरक्षा रक्षकांचा लढा जो आहे तो पुढे पुढे चालत जावा आणि त्यांना असंख्य आणखीन सुरक्षा रक्षक मिळावेत. त्याही सुरक्षा रक्षकांनी मिळून लवकरात लवकर हा पत्रव्यवहार जो आहे पत्रव्यवहार करा मित्रांनो, कारण जास्तीत जास्त पत्रव्यवहार केल्यानंतर जास्तीत जास्त लोकांचे जे काही कव्हरिंग लेटर जे आहे ते मंत्री महोदयापर्यंत पोहोचतील. मी एक दोन दिवसामध्ये मंत्रालयामध्ये जाणार आहे, कदाचित उद्या किंवा परवा दिवशीसुद्धा जाईन. त्या ठिकाणीसुद्धा काही आमदार साहेबांचे जे पत्र मिळाले असतील ते सुद्धा त्या ठिकाणी मी सबमिट करेन, मंत्री महोदयांना सबमिट करेन. आपण काही वेळ वगैरे घेतलेला नाही, त्यामुळे काय भेटणं वगैरे काय होणार नाही, परंतु जे काही पत्रव्यवहार आहेत ते पत्रव्यवहार त्या ठिकाणी करेल. काही आमदार साहेब आहेत त्यांनासुद्धा भेटण्यासाठी आपले काही सुरक्षा रक्षकांनी निमंत्रण केले की बाबा साहेब तुम्ही येऊन यांना भेटा आणि या या गोष्टी तुम्ही सांगा. आवर्जून त्याही ठिकाणी वेळ मिळाला तर त्यांचीही गाठीभेटी झाल्या तर आपला जो विषय आहे तो विषय नक्कीच त्यांच्या कानावरती घालू. असंच तुम्हीही काम करत राहा. प्रत्येक ठिकाणी प्रत्येक मतदारसंघातले ज्या प्रकारे आपण करतोय आम्हीही करत आहोत, तुम्हीही करत राहा. मित्रांनो, आता जास्त काही बोलत नाही आहे, परंतु आनंदाची गोष्ट ही सर्व आहे. फीडबॅक आपल्याला खूप चांगला येत आहेत की सुरक्षा रक्षकांनी आंदोलन हातामध्ये घेतले आणि सुरक्षा रक्षक हे आंदोलन करणार. मित्रांनो, हे पाठीमागं हटायचं नाही आहे, हे पुढे पुढे चालत राहायचं आहे. पुढे भरपूरशा कठीणाई येतील, नाही असं नाही, येतील भरपूरसे, <clears throat> लगेच तूप खाल्ले की रूपसुद्धा मिळेल अशातला भाग पण भाग नाही, परंतु आंदोलन थांबता कामा नये. आंदोलन आहे, आंदोलन आहे. आपलं जे आपण हातामध्ये जे घेतलेलं कार्य आहे ते कार्य सफल होण्यासाठी श्रीचरणी प्रार्थना करूया. आई जगदंब आपणास मित्रांनो शक्ती देऊ. या भूतलावरील आमच्या जे सुरक्षा रक्षक आहेत महाराष्ट्रामधले संपूर्ण सुरक्षा रक्षकांना शक्ती देऊ, त्यांचा हा लढा <clears throat> संपूर्णतः पुढे जाऊ आणि यशस्वी होऊ. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. जास्तीत जास्त लोकांच्यापर्यंत पोहोचवा आणि जाता जाता आपली काळजी घ्या. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. नमस्कार.